हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना दांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर चिकी चिकी बू बूम बूम या चित्रपटाचं टायटल ट्रॅक आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलं आहे आणि फन आहे हे गाणं. चकाचक दिसतंय तुम्ही सगळेजण स्क्रीनवर आणि ऑब्व्हियसली तसा चित्रपटसुद्धा असणार आहे जो आम्ही 28 तारखेला बघणार आहोत. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. कसे आहात आता, कसं वाटतं आहे?
आता चिकी चिकी बुबुम बुम वाटतं आहे.
सेम बोललास रे माझ्या मनातलं. किती आपण सारखं विचार करतो यार, हे नाही झालं पाहिजे एवढा सारखा विचार कर, कारण मग एवढा सारखा विचार करता आला असता तर कदाचित काहीतरी सुचलं असतं तुला 3 तास.
अरे ताई, मग मी यायला
Rohit, कसा आहे?
मस्त मस्त, मजेत, धमाल. आणि आता तर जास्त उड्या मारतोय कारण आत्ताच गाणं रिलीज झालंय, त्यामुळे मज्जाच येते. थिएटरमध्ये आत्ता सगळ्यांसोबत बघताना इतकी मजा येत होती, तर पिक्चरमध्ये सगळ्यांसोबत जेव्हा बघू तेव्हा तर म्हणजे अख्खं पब्लिक मला तर दिसतंय असं नाचतच आहे त्या गाण्यावर, नाचतच आहे त्या गाण्यावर.
मला सावत्याबद्दल सांगायचंय एक अशी गोष्ट की सावत्याबरोबर अनेक जण नाचत होते, तो आणि त्याच्या बरगड्या.
ॲक्च्युली विचारणार होते जेव्हा तो आला मगाशी आणि तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि ही नम्रता म्हणाली की सावत्या बरगड्यांचा मेकअप केला का, काय आहे किस्सा काय?
टाळ्यांचा किस्सा वेगळा आहे, बरगड्यांचा किस्सा वेगळा आहे.
पण काय, हा त्याच्यानंतर ती बोली बरगड्यांचा मेकअप केला का, काय झालंय नम्रता?
बरगड्यांचा किस्सा असा आहे की सावत्या म्हणजे असाच एक पार्टीमध्ये नाचता नाचता पाय घसरून पडला. तर तो पडल्यामुळे एक एक्सरे काढला वगैरे, तर त्यात काहीच आलं नाही. तर 10 दिवसांनी अचानक त्याला दुखायला लागलं, तर तेव्हा कळलं की त्याच्यात 2 ते 3 बरगड्या फ्रॅक्चर आहेत. म्हणजे आता आम्ही हसतोय, खरं तर आम्हाला तेव्हा खूप वाईट वाटलं होतं. आणि त्यातही डॉक्टरांनी सांगितलं होतं रेस्ट करायला, त्याने रेस्ट पण केला, नाही असं नाही, पण तरी पण म्हणून आम्ही तेव्हापासून त्याला चिडवतो, तो पट्टा लावून आतून <laughs> त्या बरगड्यांना बांधून ठेवलं होतं त्याने, आणि त्याने प्रमोशनल सॉन्गचं शूट केलं. म्हणून म्हटलं की बरगड्यांचा टचअप झाला का?
फ्रॅक्चर असताना हे गाणं शूट केलंय.
आणि तो टाळ्यांचा किस्सा काय आहे प्रतीक?
टाळ्यांचा किस्सा असा आहे की सावत्या एक खूप चांगला ॲक्टर आहे, तो कंटिन्युटी चांगली ठेवतो. तर ह्या सिनेमाची शूटिंग
हे तू सार्कॅझम मध्ये बोलतोस का जेन्युअन?
नाही ते तर ह्या सिनेमाची जेव्हा शूट सुरू झालं सिनेमाचं, तेव्हा सावत्या ना कॉल टाईमला तो असायचा सेटवर, पण जेव्हा सीन शूट व्हायला जायचा तेव्हा सावत्या नसायचा. म्हणजे असं नाही की सावत्या 11ला हजर तर 11ला हजर. आता सीन सुरू होतो 11:15 तर सावत्या नसायचा. मग एक सावत्याला सुरुवातीला दिग्दर्शक आपले प्रसाद खांडेकर ते हाक मारायचे, मग यायचा सावत्या. त्याच्यानंतर प्रत्येक सीनला जेव्हा सावत्या लेट यायला लागला तेव्हा सावत्याला प्रसाद खांडेकरपासून स्वप्नील जोशीपर्यंत सगळे हाक मारायला लागले. रेंज बघा माणसाची. सो ते त्याने कंटिन्यू ठेवलंय. म्हणजे गाण्याच्या शूटला पण तो 9 वाजता सेटवर आला, पण जेव्हा ॲक्च्युअल शूट सुरू झालं 11ला तेव्हा सावत्या नव्हता. आताही आपण आपल्या गाण्यात हा रेडी म्हणजे तो असतो सेटवर, पण तो लेट येतो, माहीत नाही.
सगळ्यात लेट तो रेडी होऊन आला ना.
मग त्याला ते असं असतं की एक मी आलो की आता सगळे बघतील वगैरे, पण नाही, तर तो टाळ्यांचा किस्सा
सगळ्यांनी
पण सावत्याच्या बाबतीत देर आहे बट दुरुस्त आहे.
आहे तो. हा म्हणजे दुरुस्त करून आलाय सगळं.
आई ग, सुचतंय?
पण नाही, ते सुचरायला पाहिजे, घरी कुठे घेऊन जाणार आहे. <laughs> पण नाही, खरंच तो टाळ्यांचा किस्सा असा आहे की मग आम्ही आता त्याला मोटिवेट करतो की तो आला की बाबा काहीच नाही झालंय, आपण करूया, आपण केलं पाहिजे. पण खरं ते जेन्युइन आर्टिस्ट आहे तो. आणि ताई जसं बोलली तसं की त्याच्या बरगड्यांना हार्म झालेलं असताना, फ्रॅक्चर असताना पण त्याने हे गाणं शूट केलं. आणि तुम्ही बघितलं गाण्यामध्ये काय स्टेप आहे आणि कशी आहे किंवा काय, सो त्याने ते शूट केलं आहे आणि खूप मजा मजा केली आम्ही ह्या गाण्यामध्ये. किंवा गाण्याचं शूट चालू असताना आणि त्या जसं दादा बोलला की व्हर्च्युअल शूट झालेलं हे आपलं खूप कमी गाणी आहेत तर हे शूट झालं आहे. आणि गाण्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, 18 कलाकार 17 कलाकार दिसतातच आहेत, पण या सिनेमातलं, या कथानकातलं एक महत्त्वाचं कॅरेक्टर जे आहे दरवाजा, तोही या गाण्यामध्ये खूप ठिकाणी दिसतोय. सो या गाण्यामधून तुम्हाला ती थोडीशी झलक मिळणार आहे की हा दरवाजा काहीतरी म्हणणं आहे या दरवाजाचं.
कोणी येतंय का त्याच्यातनं? कोणी येतंय?
कोण नाही, खूप जण येत आहेत.
तेच सरप्राईज आहे.
खूप जण येतात.
हां,
पण रोहित, मला सांग की बरगड्यांना फ्रॅक्चर असणं, ते शूट करणं आणि इतकं चकाचक दिसणं या गाण्यामध्ये, कसं सगळं मॅनेज केलं?
<laughs> करायला लागतंय हो. <laughs> एवढा नाही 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 पिक्चर एवढा भारी आहे, सोबत एवढे सगळे सॉलिड कलाकार आहेत, तर करायला लागतेच आणि आवडतं ते आपल्याला. त्यामुळे इतकं इतकं कमाल गाणं झालेलं असताना आपलं एक आतमध्ये एक शूट करायला आलो तेव्हाच एक असं होत होतं, अरे मस्त होणार आहे, मस्त होणार आहे, मस्त होणार आहे. त्यामुळे ते दादाने दाखवलं पण आम्हाला चकाचक आहे आणि सुंदर दाखवले. तसेच आम्ही
पौर्णिमा ओकने कॉस्ट्युम केलेले आहेत सिनेमाचे सुद्धा आणि या प्रमोशनल गाण्याचे सुद्धा. आणि तेव्हा त्यांच्या ज्या क्रिएटिव्ह मीटिंगमध्ये असं ठरलं की सगळे ब्लॅकमध्ये दिसले पाहिजेत. ब्लॅकवर सगळ्यांचंच विशेष प्रेम असतं. एक अचानक एक ग्लॅमरस आणि असं एक दिसायला लागतो आपण. तर ते ब्लॅकमध्ये सगळे एक एक जेव्हा येत होते ना, म्हणजे इतकी ग्लॅमरस दिसू शकतात आपले नट असं झालं. आणि सगळे ब्लॅकमध्ये सगळे कम्मा, तुम्ही गाण्यात तर तुम्हाला दिसलं असेल, प्रत्येकाच्या एंट्रीला एक वू वाव काय कमाल दिसत असं एक फिलिंग आहे जे खूप कमालीचं आहे. आणि मला असं वाटतं खूप पॉझिटिव्हिटी मिळाली आज प्रमोशनल गाणं जेव्हा हे झालं ना, ते एक अंगावर काटा आला आणि प्राऊड फील झालं खूप, प्रसाद बाबतीत, प्रथमेश बाबतीत, कारण खूप मेहनतीने ह्या दोघांनी हा सिनेमा लिहिला आहे आणि या सिनेमाचा सगळा हा डोलारा उभं करणं हे खरंच खरंच खूप जास्त डिफिकल्ट होतं, कारण ह्या सगळ्यांसोबत आम्ही एकत्रच असतो, 24 तास आम्ही एकत्रच असतो पडलेले. त्यामुळे मी जवळून पाहिलं आहे यांचा हा स्ट्रगल आणि आज हा दिवस बघताना मला खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे आता 28 तारखेलाही तो दिवस येईल जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल, तर खूपच अभिमान वाटतोय मला. आणि मला प्रथमेशचा पण खरंच खूप अभिमान वाटतोय. म्हणजे प्रसाद खूप पॅशनेट आहेच, त्याला सतत एक काम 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 असं त्याचं सतत असतं. पण आता त्याला प्रथमेशची जोड लाभल्यामुळे मला वाटतं ही जी जोडगोळी आहे प्रप्रची, दोन प्रची जी जोडगोळी आहे ती नक्कीच धुवाधार असणार आहे आणि धुवा उडवणार आहे इंडस्ट्रीमध्ये.
आणि रायटर म्हणून मला सांग, हा दिवस उजाडायला किती आधीची मेहनत आहे की तो आज दिवस आलाय?
नाही, मी खरं सांगू का, म्हणजे स्ट्रगल हे असतंच प्रत्येकाचं, पण मी प्रसाद खांडेकरांचे, आता आपण ते म्हणतो की आपण प्रमोशनला ह्याने छान केलं, ह्याच्यामुळे मिळालं, पण मी खरंच प्रसाद दादाचे आभार मानेन, कारण आपल्याकडे खूप रायटर्स आहेत आणि ते छान रायटर्स आहेत, पण एखाद्या लेखकाचा सिनेमा थिएटरमध्ये येण्यासाठी त्याला खूप कष्ट करावे लागतात. ते मला थोडे कमी करावे लागेल, कारण त्याने माझ्यावर टाकलेला विश्वास. त्याने ही गोष्ट जेव्हा सांगितली आणि तो बोलला की लिहिशील का, तर आत्तापर्यंत स्किट लिहिली आहेत, सिरियल्स लिहिल्या आहेत, पण सिनेमा लिहिशील का, आणि त्यात अशी गोष्ट जी बाबा 2 तासात एका ठिकाणी बांधायची आहे, म्हणजे थोडंसं कथानक ते आहे की 2 तासात घडणारं कथानक आहे. सो त्याने तो विश्वास टाकला ना, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. आणि आधीची मेहनत आहेच, म्हणजे मी आशिष पात्रेंचं नाव घेईन, त्यांच्याकडे मी मुंबईत आल्यापासून शिकलोय, तर त्यांनी मला शिकवलेल्या गोष्टी कुठेतरी इम्प्लिमेंट करायच्या आहेत आणि त्या लिखाणात याव्यात, ही संधी मला प्रसाद खांडेकरने दिली आहे. आणि जसं ताई बोलली, आम्ही त्याला ताईच बोलतो, नम्रता ताईला, म्हणजे ती या सिनेमात शेवटी आली आहे, पण ह्या सिनेमाच्या सुरुवातीपासून ती सोबत होती. म्हणजे या सिनेमाचा एक शब्द आणि शब्द, अक्षर आणि अक्षर तिने ऐकलेलं आहे. आणि म्हणून मला लेखक म्हणून जास्त चांगलं का वाटतंय की मी एवढ्या चांगल्या माणसांबरोबर काम केलं आहे आणि हा सिनेमा, माझा पहिला सिनेमा एवढ्या सगळ्या चांगल्या माणसांबरोबर येतोय, मला खूप भारी वाटतं.
तरी त्या 3 तासात तुला असं काही सुचलं असतं तर बरं वाटलं असतं मला.
संपणार नाही हा, म्हणजे 28 तारखेपर्यंत हा मुद्दा ती धरून.
पाहिजे होतं का पण झोप.
विचार कर, एक ॲक्ट्रेस त्याला भीक मागते अक्षरशः की माझ्याकडे 2च दिवस आहेत मधले, नाचगं घुमामधनं मला एक 2 दिवस मिळतात, त्यात मला बघ ना काही हो. तर एक 5 तासाच्या प्रवासात हा माणूस 3 तास झोपला आणि मग त्याने मला काहीच नाही गं दिलं. मग मी म्हटलं
पण मी ह्याच्यावरती एक सांगेन की काही कंप्लेंट्स या सुंदर असतात, त्यातली ही सुंदर कंप्लेंट आहे की मी आयुष्यभर ऐकेन, मला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण माणूस सोबत असतो, बाकी काय होत राहतील गोष्ट.
नाही, मी पण हे अगदीच मस्करी मस्करीत बोलते, पण मला हा भाग व्हायचंच होतं आणि गोष्ट माहितीच असल्यामुळे मी म्हटलं की हे ते काही का असे ना, ते शेवटचं आहे ना, ते मी येणार आणि असं. त्यामुळे मला ह्या सिनेमाचा भाग व्हायचं होतं, हे मला पहिल्या दिवसापासून होतं. त्यामुळे
युनिटी आहे तुमच्या सगळ्यांमधली. मगाशी तुम्ही सगळे उभे होतात तेव्हा एकमेकांबद्दल, एकमेकांच्या कामाबद्दल भरभरून बोलत होतात. जसं आता नमाने कौतुक केलं प्रथमेशचं. रोहित, मला सांग की जेव्हा आपली माणसं एकत्र असतात आणि अशा प्रकारचं प्रोजेक्ट असतं, हे किती ओव्हरवेल्मिंग करणार असतं? कारण तुम्ही अनेक दिवस शूट करता हास्यजत्रा आणि त्याच्यातनं हा एक वेगळं करण्याचा प्रयत्न.
नाही नाही, हे खरंच खूप भारी आहे, कारण की प्रसाद दादा आम्हाला नेहमीच आम्हाला घेऊन, म्हणजे तो स्वतः पुढे जातोय तर तो आम्हाला घेऊन पुढे जातोय, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रसाद दादाच्या आधीच्या फिल्ममध्ये, आत्ताच्या फिल्ममध्ये, पुढच्या फिल्ममध्ये आम्ही होतो आहोत, असणारच आहोत प्रत्येक फिल्ममध्ये, याचा जास्त आनंद आहे. आणि आम्ही सगळे सोबत आहोत याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि ते खरंच एक असतं ना, काम करताना पण ते एक दिसून येतं पटकन की एकमेकांमधलं बॉन्डिंग असणं हे किती किती गरजेचं असतं, हे काम करताना दिसून येतो. सिनेमात असो किंवा कुठल्याही कुठल्याही कशातही काम करत असताना ते लगेच दिसून येतं की अरे हे कमाल जुळून आलंय. तसंच ह्या सिनेमाच्या बाबतीत पण हे एवढे सगळे जवळचे आहेत म्हणूनच ते कमाल जुळून आलंय आणि ते कमाल होणारच आहे.
आता तर आम्ही गाणं बघितलं, सगळे तुम्ही छान तर दिसताय, पण तुमच्या तिघांना मला विचारायला आवडेल एकमेकांना, तुम्ही तर बॅकस्टेज पण बघितलंय की हे गाणं कसं शूट झालंय, किती मार्क्स द्याल डान्ससाठी? मला सांग, तू या दोघांना किती मार्क्स देशील या डान्ससाठी?
<laughs>
ए, मी चांगलं केलंय.
नाही नाही, सगळ्यांनी उत्तम केलंय.
मार्क्स दे, मार्क्स.
मार्क्स द्यायचे तिला.
मी ताईला
सावते मी बाजूला
Out of 10.
10 पैकी ताईला
घे ग, मी मग सांगते तुला.
9 मार्क, 9 मार्क.
एक मार्क का कमी केलंस?
ताईला 9 मार्क. नाही नाही, ताईला 9 मार्क.
एक मार्क का कमी? बघ यार, सगळेच इथे मला ना कमी, माझं काय काय हे करायला बसलेत.
नाही नाही, सगळे एक मार्क कमी द्यायचा असतो ना, म्हणजे आता पण हे हे
पण मी सावत्याला एक मार्क जास्त देईन, 10 पैकी 11 देईन, कारण एवढा तो हे असताना सुद्धा त्याने बेचाऱ्याने खूप हँडसम हँडसम.
Yes. Prathamesh, तू किती देशील मार्क्स?
मी दोघांनाही 10 पैकी 10 देईन, कारण ती डान्सरच आहे. तिने तिचं आपण बघितलंय, तिच्या आधीच्या नाचगं घुमामध्ये तिने डान्स केला आहे किंवा काय. त्याला मी 10 पैकी 10 देतोय, कारण सावत्या या गाण्यामध्ये परत बघा गाणं, असा नाचलाय. हे सुचणं ह्याला मार्क आहेत, ह्याला मार्क आहेत, ह्याला मार्क आहे. त्याची चाल, ते एक म्हणतो ना आपण, एक कलाकार ना, डान्स तर सगळेच करणार ना, कोरिओग्राफरने शिकवलेला, त्यात मी वेगळा काय करणार हे सुचायला जे लागतं त्यासाठी 10 पैकी 10 आहेत. <laughs>
पम्याला पण 10 पैकी
नाही,
7.
<laughs>
7, 10 पैकी 7.
नाही, मला ना आकडा सुचत नाही अगं पम्यासाठी.
का एवढं कमाल हसलाय?
नाही अरे म्हणजे एक
मी म्हणून मग अशी म्हटलं की सगळ्यांनी एकत्र नाचूया. जर एक एक सिंगल नाचला ना, चुकून माझं सिलेक्शन डान्सच्या कुठल्या तरी एका कार्यक्रमात व्हायचं.
रत्नागिरीचा
वा वा, मस्त.
पालखी नाचवत होता, पालखी नाचवत.
हा मधुमास झाला नाही? आई गं, पण कमाल आहे. आणि प्रमोशनच्या निमित्तानं मारूया अजून गप्पा. पण thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हाला 28 फेब्रुवारीसाठी या चित्रपटासाठी. All the best.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.